वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. सटाणा तालुक्यातील नामपूर येथे नामपूर क्लास इंदिरानगर नामपूर शाळेत शाळा व्यवस्थापन व विद्यार्थी सुरक्षा समितीची बैठक संपन्न. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नामपूर क्लास येथे शाळा व्यवस्थापन व विद्यार्थी सुरक्षा समितीची बैठक अध्यक्ष वैशालीताई साळुंखे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. यावेळी अध्यक्ष यांनी शाळेच्या शिस्तबद्ध कामकाजाचे कौतुक केले व पुढील कामकाजाचे नियोजन करून दिले. यावेळी 100% उपस्थिती, भयमुक्त वातावरण, विद्यार्थ्यांचे रक्तगट तपासणी करणे, आधार कार्ड अपडेट करणे, शाळाबाह्य विद्यार्थी दाखल करणे अशा विविध विषयांवर चर्चा घेण्यात आली. यावेळी सरपंच सौ रेखा पवार यांनी शाळेला सर्वतोपरी सुविधा पुरविण्याचे आश्वासन दिले. यावेळी सरपंच रेखा पवार, केंद्रप्रमुख अरुण वाघ, अध्यक्ष वैशालीताई साळुंखे, त्यासोबतच अशोक पवार, शरद पवार, अंगणवाडीच्या ताई, पालक आदी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीसाठी मुख्याध्यापक भरत कापणी, विजय कापडणीस, भारती पाटील, निर्मला देवरे, रत्ना ठाकरे, अरुणा ठाकरे यांनी प्रयत्न केलेत. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी भाग्यश्री जगताप, नामपूर, सटाणा. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.